बनावट पिस्तूल घेऊन हवा करणे विधिसंघर्षग्रस्त बालकांना भोवले. बनावट पिस्तूल हातात घेऊन सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या दोन विधिसंघर्षग्रस्त बालकांना सदर बाजार पोलिसांनी कायदेशीर कारवाई करत समज दिलाय. जालना शहरात मुलांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये काही युवकांनी एक अग्निशस्त्र हातात घेऊन व्हिडिओ व्हायरल केलाय. या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईत दोन विधिसंघर्ष युवकांना ताब्यात घेतले असता त्या युवकाचं वय कमी असल्याकारणानं त्यांनी जे अग्निशस्त्र हातात घेऊन सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला होता ते अग्निशस्त्र नकली असल्याचं आढळून आल्यानं त्या युवकांच्या कुटुंबाला त्यांच्या पालकांना समज देऊन कायदेशीर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची दहशत माजवणारे व्हिडिओ किंवा असे फेक अग्निशस्त्र किंवा इतर काही शस्त्र घेऊन दहशत माजवणारे व्हिडिओ असं कुणीही प्रसारित करू नये. पोलिसांची या सोशल मीडियावर करडी नजर असून असं कोणी कृत्य करण्याचा प्रयत्न केला तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांनी दिला.
सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात काही युवकांनी एक अग्निशस्त्र हातात घेतलेले दिसले होते. अशी आपल्या सोशल मीडिया ग्रुपकडून, सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलकडून आपल्याला माहिती मिळाल्याने आपण वरिष्ठांच्या आदेशानुसार त्यामध्ये कारवाई केलेली आहे आणि दोन विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेतलं. त्यावेळेस त्यांचे वय कमी असून ते अग्निशस्त्र जे सोशल मीडियावर ते दाखवत आहेत ते नकली असल्याचं आम्हाला जाणवलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांच्या कुटुंबांना बोलून घेतलेलं आहे. त्यांच्या पालकांना समज देऊन कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे.